आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
श्री गणेश दादा धनावडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्वाभिमानी ग्रुपने केले वृक्षारोपण. श्री गणेश दादा धनावडे हे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचे सच्चे कार्यकर्ते आहेत. एक विश्वासू नेतृत्व आहे. उपविभाग प्रमुख ठाणे तथा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष समन्वयक, महाराष्ट्र राज्य सचिव ग्रंथालय सेल, संकट काळात मदतीसाठी धावून येणारं नेतृत्व म्हणजे गणेश दादा धनावडे. तसेच सामान्य माणूस व गरिबीची जाणीव असलेले नेतृत्व आहे. त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातून अनेक गरजवंतांना मदत मिळवून देण्यात यशस्वी झाले आहेत. शांत, प्रेमळ आणि मनमिळाऊ असा दादांचा स्वभाव आहे. दादांचा वाढदिवस नुकताच पार पडला. त्या दिवसाचे औचित्य साधत अनेक कार्यक्रम पार पडत आहेत. त्यातच वृक्षारोपण काळाची गरज आहे हे लक्षात घेत स्वाभिमानी ग्रुपने फिराफाटा येथील डोंगरावर 50 करंज झाडांची लागवड करण्यात आली आहे. त्यांची कर्मभूमी जरी ठाणे असली तरी त्यांची जन्मभूमी रोहा तालुक्यातील पहूर गाव आहे. यावेळी स्वाभिमानी ग्रुपचे अध्यक्ष राजेश गंभीर, सागर जोगडे, निखिल धनावडे, अक्षय जंगम, योगेश गोरिवले, जयेश जंगम, अमर, विजय चव्हाण, राकेश गंभीर, विवेक गोरिवले, योगेश गोरिवले आदी सदस्य उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.